जबरी चोरी करणाऱ्या आरोपीस पकडण्यास आचोळे पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. दिनांक 1/1/2025 रोजी सकाळच्या सुमारास फिर्यादी श्री विनय सत्येंद्र चौरसिया, वय 28 वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर हे आचोळे क्रॉस रोड येथील ST बस स्टॉपमध्ये बसलेले असताना तेथे दुचाकीवरून दोन अनोळखी इसम येऊन त्यांनी फिर्यादी यांचा जबरदस्तीने मोबाईल, हातातील कडे, अंगठी, इयरकॉड व खिशातील 10,000 रुपये हिसकावून घेत असताना फिर्यादी यांनी त्यांस विरोध केला असता आरोपी यांनी फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या डोक्यामध्ये दगड मारून गंभीर दुखापत करून जबरी चोरी करून तेथून पळून गेले. म्हणून आचोळे पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 5/2025, भारतीय दंड संहिता कलम 309, 6, 3, 5 प्रमाणे दिनांक 3/1/2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील प्रमाणे गुन्हा नोंद झाल्यानंतर व सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नमूद अनोळखी चोरट्यांचा शोध घेण्याबाबत गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण नमूद गुन्ह्याचा तपास करून नमूद गुन्ह्यातील एका आरोपीची ओळख पटवून आरोपी नामे 1 मोहित उर्फ मयंक राजीव चव्हाण, वय 18 वर्ष, राहणार अलकापुरी, नालासोपारा पूर्व, तालुका वसई. 2 करण किशोर दत्तानी, वय 28 वर्ष, राहणार अलकापुरी, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर व त्याचा साथीदार. 3 लव उर्फ मोनू रमेश सरोज, वय 23 वर्ष, राहणार एव्हरशाईन सिटी, वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांना ताब्यात घेऊन फिर्यादी यांच्याकडून जबरी चोरी केलेला मोबाईल, हातातील कडे, हातातील अंगठी व रोख रक्कम असे 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्ह्याची यशस्वी उकल केली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, माननीय श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त, तुळींज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुजित कुमार पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आचोळे पोलीस ठाणे, पोलीस निरीक्षक विशाल खैरे, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशपाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश वडणे, पोलीस हवालदार दत्तात्रय दाईंगडे, पोलीस हवालदार शंकर शिंदे, पोलीस अंमलदार निखिल चव्हाण, विनायक कचरे, अमोल सांगळे, मोहनदार बंडगर, मनोज पाईकराव, गोविंद गुट्टे, लोकेश कुवर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.